Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐशी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली, ऐशी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. स्वामी भक्त हो, स्वामी म्हणजे आपली माय माऊली. स्वामी आपल्यासाठी सर्वस्व आहे आणि जेव्हा आपण हे मान्य करतो, ह्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवतो, तेव्हा खरंच ही माय माऊली आपला अगदी तान्ह्या बाळाप्रमाणे सांभाळ करते आणि आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेरही काढते. आणि म्हणूनच आजच्या या दिवशी स्वामी माऊली पुन्हा एकदा देवीच्या रूपात आपल्या समोर आलेली आहे, कारण उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि या उत्सवानिमित्त स्वामी महाराजांनी साक्षात आपल्या कुलदेवीच्या रूपात येऊन आपल्याला दर्शन दिलेलं आहे आणि ती जे काही आपल्याला सांगत आहे ते आपल्याला ऐकायचं आहे, त्याचं पालन करायचं आहे आणि तशाच पद्धतीने जगण्याचा प्रयत्न देखील करायचा आहे. तर नक्कीच जेव्हा आपण स्वामींच्या मार्गावर चालतो, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वागतो, तेव्हा स्वामी महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात आणि आपल्याला एकच सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज या देवी मातेच्या रूपात येऊन आपल्या भक्तांना काय संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे अहंकार आणि गर्वाचा पडदा तू जोपर्यंत बाजूला करणार नाही तोपर्यंत तुला आमचा साक्षात्कार आणि ज्ञानप्राप्ती होणार नाही. म्हणून तुला जर आमचा साक्षात्कार हवा असेल तर तुझ्यातला अहंकार आणि तुझ्यातला गर्व बाजूला ठेव. जेव्हा तू अहंकार आणि गर्व या दोनही गोष्टी सोडून आमच्याकडे येतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तुला आमचे दर्शन होते आणि मग तू आमचा होऊन जातो. अरे जिथे अहंकार आणि गर्व असतो तिथे ज्ञान कधीच टिकू शकत नाही आणि जिथे ज्ञान असतं तिथे अहंकार आणि गर्व टिकू शकत नाही. म्हणून तू ज्ञानाची निवड कर आणि ज्ञानाच्या जोरावर पुढे जाण्याचा प्रयत्न कर. मग जो ज्ञानाच्या जोरावर पुढे जायला पाहतो त्याच्यासोबत आम्ही देखील असतो. प्रत्येक जीवाच्या इच्छा आकांक्षा यांना अनुसरून त्या त्या मार्गाने त्या त्या स्थितीला अनुसरून चालवणारे आम्हीच आहोत. आम्ही सर्व तंत्रांमध्ये स्वतंत्र असल्याने आम्हाला साध्य अथवा असाध्य असे कोणतेच विधान नाही. तू जिथे जिथे पाहणार आहे तिथे तिथे आम्ही तुला दिसणार आहे. आम्हाला तू फक्त मूर्तीमध्ये किंवा फोटोमध्ये शोधू नको, तर तुझ्या आजूबाजूला सर्वत्र आम्हीच असतो. फक्त त्या गोष्टीवर तुझा विश्वास असणं गरजेचं आहे. अरे तान्ह्या बाळाच्या हसण्यामध्ये आम्हीच असतो, गायीच्या हंबरण्यामध्ये देखील आम्हीच असतो. जेव्हा मंद वाऱ्याची झुळूक तुला स्पर्श करून जाते तेव्हा त्या मंद वाऱ्यामध्ये देखील आम्हीच असतो.
म्हणून आम्हाला इकडे तिकडे शोधू नको, तर आम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न कर. आणि जेव्हा तू स्वतःच्या अंतर्मनामध्ये डोकावून पाहशील तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही तुला तुझ्या अंतरात्म्यामध्ये सापडू. अरे, जीवनातील अडचणींना स्वीकारून त्यातून समाधान शोध, तोच खरा आनंद आहे. आणि जेव्हा तू आमच्यासमोर येतो तेव्हा आमच्याकडे तुझ्यासाठी प्रार्थना करता करता कधीतरी दुसऱ्यांसाठी देखील प्रार्थना करून बघ. कदाचित एखाद्याचे नशीब तुझ्या प्रार्थनेची वाट बघत असेल. आणि जेव्हा तुझ्या मुखातून दुसऱ्यांसाठी प्रार्थना होते तेव्हा तुझ्या प्रार्थनेचा स्वीकार आम्ही नक्कीच करतो आणि तुला देखील भरभरून आशीर्वादही देत असतो. अरे, जो दुसऱ्यांचं चांगलं होण्यासाठी प्रार्थना करतो त्याचं कधीच वाईट होत नाही. आणि जो स्वार्थासाठी आमच्याकडे येतो त्याच्या इच्छा तर पूर्ण होतात, पण त्याला आम्ही मात्र कधीच भेटत नाही. अरे, तुझ्या वाट्याला कधीतरी दुःख येतं म्हणून रडू नकोस. तुझ्या वाट्यात अडचणी निर्माण होतात म्हणून हार मानू नको. जेव्हा एखादी व्यक्ती खूप दुःख आणि त्रास सहन करून देखील हसते ना, तेव्हा समजून जायचं की त्याच्या डोक्यावर आमचा हात आहे. अरे, जेव्हा आमचा हात तुझ्या डोक्यावर आहे तर तू काळजी कशाला करतोस? तुला प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याचं काम आम्ही करणार आहोत. गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू दे, गाळ आपोआप खाली बसेल. तसंच तुझ्या जीवनामध्ये कितीही ताणतणाव असला तरीही तुझं डोकं मात्र शांत ठेवायला शिक, तुला मार्ग आपोआप सापडेल. आजूबाजूची परिस्थिती कशीही असू दे, तू मात्र तुझ्या चेहऱ्यावर शांतता आणि तुझ्या अंगात संयम कायम ठेव. परिस्थिती तुझ्या पुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. अरे, परिस्थिती ही नेहमी बदलत असते, वेळ ही नेहमी बदलत असते. त्यामुळे आज जी दुःखाची वेळ आहे तिचं परिवर्तन सुखामध्ये नक्कीच होणार आहे या गोष्टीवर ठाम विश्वास ठेव आणि आमचं नामस्मरण कर. जेव्हा एखादा भक्त दुःखातही आमचं नामस्मरण करतो, आमची आठवण काढतो, तेव्हा त्याच्या दुःखाचा सामना आमच्याशी होतो आणि आमच्यासमोर कुठलंही दुःख, कुठलंही संकट फार काळ टिकू शकत नाही. अरे, तुला आमची प्राप्ती हवी असेल तर आमच्या प्राप्तीचा अट्टहास नेहमी तुझ्या मनामध्ये असायला हवा. परमार्थ हा अट्टहासाशिवाय होऊ शकत नाही. जोपर्यंत तू अट्टहास करणार नाही तोपर्यंत परमात्मा तुला कधीच भेटणार नाही. म्हणून परमार्थ करताना सावध होऊन विचार कर आणि तुझे विचार नेहमी शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तुझे शुद्ध विचार असतात, तुझे आचार विचार चांगले असतात, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुला हा परमेश्वर भेटतो.
तुझ्या आजूबाजूला जेव्हा जेव्हा वाईट प्रसंग येतात तेव्हा तेव्हा तुझ्या मनामध्ये शंका येते की तुझी ही स्वामी माऊली खरंच आहे का, तुझ्यासोबत तिचं अस्तित्व खरंच असतं का? पण एक गोष्ट लक्षात घे, शंकेचे आणि संशयाचे विचार तुझ्या मनामध्ये जेव्हा सापासारखे थैमान घालतील तेव्हा आमच्यावरचा विश्वास हा फार महत्त्वाचा ठरतो. तशा परिस्थितीतही जर तू आमच्यावर कायम विश्वास ठेवला तर तुझ्या त्या अतूट विश्वासात उदंड यशाचा मंत्र देखील दडलेला असतो आणि जो विश्वास ठेवतो त्यालाच खऱ्या अर्थाने हा मंत्र सापडतो आणि तो विजयी देखील होतो. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देणारे तुझ्यासाठी आम्हीच आहोत. तुझं मन अशांत असताना मायेनं तुझ्या डोक्यावरून हात फिरवणारे देखील आम्हीच असतो. संकट समयी भिवू नकोस, आम्ही तुझ्यासाठी आहोत असं म्हणणारे देखील आम्हीच असतो. हवेमध्ये असंख्य वायू असताना देखील तुझं शरीर नेमकं प्राणवायूच घेतं ना, तसंच तुझ्या आजूबाजूला कितीही वाईट गोष्टी असल्या तरीही त्या वाईट गोष्टींमधून तू फक्त चांगलं निवडण्याचा प्रयत्न कर. जेव्हा तू काहीतरी चांगलं निवडतो तेव्हाच तुझं आयुष्य देखील चांगलं बनायला मदत मिळत असते. अरे आजूबाजूला कोण कसं वागत आहे, तुझ्याशी कोण किती वाईट वागत आहे हा विचार करत बसण्यापेक्षा कोणीतरी तुझा चांगलाही विचार करत आहे हे लक्षात घे आणि तू देखील चांगलाच विचार करण्याचा प्रयत्न कर, कारण विचारच खऱ्या अर्थाने तुझं आयुष्य घडवत असतात. जेव्हा जेव्हा तू सकारात्मक विचार करतो तेव्हा तेव्हा आपोआप तुझ्या आजूबाजूची परिस्थिती सकारात्मक होत जाते आणि तुझं आयुष्य अजून सुंदर होत जातं. पण नकारात्मक विचार त्या वाढणाऱ्या गवताप्रमाणे आहे जे भरकन वाढतात, पण मग त्यांना छाटणं फार अवघड जातं. म्हणूनच तुझ्या मनामध्ये अशा नकारात्मक विचारांचं गवत वाढवण्यापेक्षा सकारात्मक विचारांची पेरणी कर आणि तुझं मन फक्त सकारात्मक विचारांनीच भरू दे, तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझं आयुष्य अजून चांगलं होणार आहे. आणि जेव्हा तू सकारात्मक विचार करतो तेव्हा तुझ्या या लहरी ब्रह्मांडाकडे आपोआप पोहोचतात आणि मग हे ब्रह्मांड देखील तुला सगळ्या काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे देत असतं. अरे तुझ्यासाठी कोणी काय केलं आणि किती साथ दिली या गोष्टीचे उपकार तुला फेडता नाही आले तरीही चालेल, पण जाणीव मात्र नक्की ठेव. आणि तुझ्या वाईट काळामध्ये साथ सोडलेल्यांची आठवण काढण्यापेक्षा तुझ्या वाईट वेळेत तुला साथ देणारे जे लोक होते त्यांची मात्र सदैव आठवण ठेव.
अरे चांगल्या काळात तर सगळेच तुझ्या आजूबाजूला फिरतात, पण वाईट काळात अगदी मोजकेच तुझ्यासाठी धावून येतात आणि जे मोजके तुझ्यासाठी धावून येतात तेच खऱ्या अर्थाने तुझे असतात. अशा लोकांना जपायला शिक. अशा लोकांना तू कधीही अंतर देऊ नको. जीवनाच्या परीक्षेत कोणतेही गुण तुला मिळत नसतात. लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करता आलं की समजायचं तू या परीक्षेत उत्तीर्ण झाला. स्पर्धा करायची असेल तर तुझ्या समोर येणाऱ्या संकटांशी कर, माणसांशी नाही. जेव्हा तू तुझ्या स्वतःशी स्पर्धा करायला लागशील तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझा विजय होईल. तू फक्त इतरांना सुखी करण्याचा यथाशक्ती प्रयत्न कर, सुख आपोआप तुझ्या घरी पाणी भरेल. आणि जेव्हा माझा भक्त इतरांना सुख वाटण्याचा प्रयत्न करतो, इतरांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांना सांत्वन करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा असा भक्त आम्हाला प्राणाहून प्रिय असतो. तेव्हा अशा भक्ताच्या प्रत्येक संकटात त्याला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर स्वामी महाराज देवी मातेच्या रूपात आले होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या कुळावर कायमस्वरूपी राहणार आहे असा विश्वास मनामध्ये ठेवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम श्री कुलदेवताय नमः असं आवर्जून लिहा. तर संदेश कसा वाटला हे देखील कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.